दिवाळी फराळामधला सगळ्यात महत्त्वाचा फराळ म्हणजे चकली. चकली कशी काटेरी, मस्त अशी गोल गोल आणि कुरकुरीत हवी. इथे बघा मस्त अशी भाजणीची चकली मी तयार करत आहे. त्याला काटे बघा किती सुंदर पडलेत आणि करताना ती तुटली जात नाही, म्हणजे पीठ आपण व्यवस्थित इथे तयार केलेलं आहे. अशा छान अशा चकल्या मी तयार करून घेते आहे. बघा बिलकुल हे पीठ तुटत नाहीये. चकलीची भाजणी कशी करायची, यानंतर चकली कशी तयार करायची हे सविस्तर तुम्हाला जर का पाहायचं असेल तर खाली या व्हिडिओच्या छोटासा एक त्रिकोण आहे, त्या त्रिकोणाला क्लिक करा, म्हणजे संपूर्ण रेसिपी तुम्हाला पाहायला मिळेल. आता चकली आपण तळून घेतोय. मस्त अशी ही काटेरी चकली तयार झालेली आहे, एकदम कुरकुरीत तयार झाली आहे. शिवाय नोफेल रेसिपी आहे. अशाच रेसिपीज पाहण्यासाठी Preeti Samel Recipesला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. Bye bye.